डी डी एस Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
वैभववाडी कोल्हापूर रेल्वे प्रकल्प हा पीएम गतिशक्तीमधून घेण्यात आला असल्यामुळे कोकणवासियांच्या आशा पल्लवित झाल्यात. वैभववाडी कोल्हापूर रेल्वे प्रकल्पाचा सविस्तर प्रकल्प अहवाल डी पी आर बनवण्याचे आदेश निघालेत. हा प्रकल्प पीएम गतिशक्तीमधून घेण्यात आला असल्यामुळे कोकणवासियांच्या आशा पल्लवित झाल्यात, असे कोकणचे अभ्यासक ॲडव्होकेट विलास पाटणे यांनी सांगितले. देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने देखील हा मार्ग महत्त्वाचा आहे. वैभववाडी कोल्हापूर प्रस्तावित रेल्वे मार्ग पंतप्रधान गतिशक्ती योजनेखाली घेतल्यामुळे प्रकल्प लवकरच मार्गी लागेल, अशी माहिती नॅशनल प्लॅनिंग ग्रुपचे सेक्रेटरी सुमित डावर यांनी दिली. या मार्गावरील उतारामुळे लांबी अठ्ठावीस किलोमीटरने वाढण्याची शक्यता आहे. खरं पाहता सुरेश प्रभू रेल्वेमंत्री असताना पन्नास कोटीची तरतूद झाली होती. अर्थात रेल्वे बोर्डाकडून अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेत प्रकल्प आहे, अशी माहिती ॲडव्होकेट पाटणे यांनी दिली आहे. कोकणचा चेहरामोहरा बदलून टाकणाऱ्या वैभववाडी कोल्हापूर या प्रकल्पाला केंद्र सरकार कधी मंजुरी देणार, हा प्रश्न कोकणवासियांना पडला होता. या रेल्वे मार्गामुळे kokan व पश्चिम महाराष्ट्र जोडले गेल्याने व्यापार, उद्योग, पर्यटन व वाहतूक या क्षेत्रांमध्ये क्रांती होणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.